उभा घ्यायचा आहे ना तुला?
यंदा नाही कायम जोरात आहे यायला लागतंय कुठं चौधरवाडीच्या फाटीवरती नाद करती काय यायला लागतंय एकोणीस सप्टेंबरला तमाम बैलगाडी महाराष्ट्रातल्या यांनी लवकरात लवकर नोंद करून अठरा तारखेला सात वाजेपर्यंत नोंद करून सर्व आयोजकांना मदत करावी ही नम्र विनंती.
मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाची बक्षिसाची रचना कशी आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत.
संदीप तात्या चौधरी.
अं, दादा, काय सांगाल, मैदान कशानिमित्त आयोजित केलंय?
हे मैदान आपलं जय भवानी माता नवरात्र उत्सव त्या या देवीच्या यात्रेनिमित्त आम्ही केलेलं आहे.
कितवं पर्व आहे?
हे पहिलंच पर्व केलं आहे
पहिलं पर्व आहे. आणि अं, मैदान किती तारखेला संपन्न होणार आहे?
एकोणीस सप्टेंबरला. नाही फाटी चौधरवाडी.
आणि फाटी कुठली असणार आहे?
आता काही सांगायची गरज नाही ह्या फाटीचं.
सगळ्या महासंबंध महाराष्ट्राला ही फाटी माहिती आहे.
नाही मार
तर आता मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मग परवानगी आत्ता आम्हाला आज किंवा उद्या मिळेल भे- भेटून दुपारपर्यंत
संबंधित संबंधित अं, तहसीलदार प्रांत कार्यालयातील अधिकाऱ्यांकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली.
हो हो झालेले
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना अं, महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का आता तुम्ही ओपनचं मैदान घेताय, त्यामुळे मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप काय, प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
हो शंभर टक्के. पहिलं बक्षीस हे एक लाख अकरा हजार, दुसरं हे एकाहत्तर हजार, तिसरं हे एक्कावन्न हजार, चौथं एक एकतीस हजार, पाचवं एकवीस हजार, सहावे पंधरा हजार, सातवं अकरा हजार आणि दहावं आठ आ- आठवं दहा हजार.
दहा हजार रुपये. त्याचबरोबर प्रवेश फी किती असणार आहे?
अकराशे रुपये.
क्वार्टरची द- किती? दोन हजार रुपये प्रत्येकी हे
दोन हजार
प्रत्येक गाडी.
आठ आठ गाड्यांना आणि सेम हे अं,
आठ अं, मागल्या मैदानात बघितलं तुम्ही क्वार्टर फायनल प्रत्येकी दोन हजार. आता ह्या मैदानाला बी आम्ही दोन हजार देणार प्रत्येक गाडीस मानाची ढाल आहे आठ गाड्यांना दोन दोन हजार रुपये.
दो प्रत्येक गाडीस म्हणजे आठ गाड्यांना तुम्ही दोन बर का ऑनलाईन मैदानाची नोंद चालू झाली का दादा?
ऑनलाईन मैदानाची नोंद चालू झालेली आहे.
बर. कशा पद्धतीने महाराष्ट्रातनं तुम्हाला प्रतिसाद भेटतोय?
आता तर आमच्याकडे म्हणजे चाळीस पन्नास नोंद झालेली आहे.
बर.
अजून म्हणजे आता अजून बरेच दिवस एक मोरगावचं मैदान झाल्यानंतर नोंद भरपूर होईल आमच्याकडे.
बर. आणि सध्या परिस्थिती काय आहे? कशा पद्धतीनं आता सध्या इथलं वातावरण आहे पावसाची काय स्थिती आहे?
मग अजिबात नाही पावसाची स्थिती बघताय तुम्ही सर्वजण आहे इथं.
तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मी महाराष्ट्र सगळ्या बैलगाडी श- अं, मालकान होणार तर होणार आहे मैदान.
बर आणि लॉट कधी काढले जातील या मैदानाचे?
लोट आदल्या दिवशी संध्याकाळी सात वाजता साडेसात पावणे आठला काढले जाते.
बर त्याचबरोबर खाली झेंडा पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहेत
अं, झेंडा पंच बाळासाहेब खोमने आहेत आणि त्यांच्या जोडीला आपले पिलू पिलू जावळे
हां. काल पिल्लू जावळे बरं आणि त्यानंतर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे
समालोचन मयूर तळेकर आणि प्रवीण घाटे आहेत.
बरं बरं, ठीक. चालतंय धन्यवाद दादा. आपलं नाव दादा?
शशांक वसंतराव पवार.
बरं दादा काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? अं, मैदानाची कशी काय तयारी सुरू आहे?
मैदानाची तयारी बऱ्यापैकी पूर्ण झालेली आहे मैदान पुन्हा एकदा नवीन प्रकारे बनवण्याचं काम चालू आहे आणि हे मैदानाच्या अगोदर आपलं पूर्ण होईल
हं. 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 तर आता एकूण मैदानामध्ये फाट्या किती आहेत दादा बर
बारा फाटे आहेत आपल्याकडं आपण दोन्ही बाजूने एक एक फाटी सोडतो आणि मधल्या दहा फाट्या आपण वापरतो त्याच्यामुळं बा बाजूनी उभं राहायला पण जागा मिळते.
हं. वापरणार आहे
बॅरिकेड बारा फाट्याच्या बाहेर असते.
बरं आणि अं, खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थ- बस थांबू शकतात दादा?
दहा गट आपल्याला बाहेर प- पाठीमागे उभं राहण्यासाठी जागा आहे आणि दहा गट उभे राहून सुद्धा खाली पटांगण आपल्याकडे भरपूर आहे.
बरं, त्याचबरोबर अं, बैल पळून आल्यानंतर निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
हजार फूट मोकळी जागा आहे पुढं आणि त्याच्यानंतर पुढं हा माळच आहे, त्यामुळं भरपूर मोठी जागा आहे. त्या थांबायला बैलांना थांबायला, बाकी विक्रेत्यांना थांबायला, प्रेक्षकांना थांबायला आणि बघायला असं सुंदर मैदान जिल्ह्यामध्ये मिळणार नाही.
बरं, त्याचबरोबर अं, दादा आता ओपनचं अं, मैदान घेतात त्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलाय? किती फुटाचा पल्ला परफेक्ट टेपने मोजलेला आहे.
पल्ला हा साडेआठशे फुटांचा आहे. हा परफेक्ट परफेक्ट.
अं, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी अं, ह्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सेवा आहे का?
त्या दिवशी अँब्युलन्स सेवा राहणार आहे. त्या दिवशी वैद्यकीय अधिकारी आपल्याकडे राहणार आहेत. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी टँकर आपण मागवलेले आहेत. दोन टँकर इथं म, आपल्याकडे पिण्याच्या पाण्याचे पण राहणार आहेत.
एकूण मैदानाला किती टक्के बॅरिकेट असणार आहे ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी?
आपण नेहमीच या मैदानाला सत्तर टक्के बॅरिकेडचं कंपल्शन केलेलं आहे. सत्तर टक्के बॅरिकेड असतं आणि ज्या या ठिकाणी म्हणजे धोकेदायक अशा जागा नाहीये आणि जेवढ्या काही जागा आहेत त्या सगळ्या कव्हर केलेल्या असतात.
हा.
त्यामुळं बैलांच्या दृष्टीने हा एकदम सेफ मैदान आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
असं काही नाहीये. मोठी विहीर असं विहीर कुठं काही नाहीये आणि चुकून खड्डे जे वगैरे असतील ते बुजवले जातात आणि त्याच्यावरती बॅरिकेडिंग केले जातं.
बर. अं, या मैदानात असलेल्या तांत्रिक त्रुटी अडीअडचणी अडथळे हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी सगळ्या त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
सगळा बंदोबस्त केला जाईल आणि ह्या मैदानाची पाणी पीडब्ल्यूडी कडनं करण्यात आलेली आहे पोलीस डिपार्टमेंटकडनं काढलेली आहे तहसील ऑफिसकडून सर्कल साहेबांनी याची पाहणी केलेली आहे आणि हे मैदान आपल्या परिसरामध्ये अत्यंत उत्कृष्ट मैदान म्हणून त्यांनी या मैदानाला श्रेणी दिलेली आहे
हं. हं. पंच म्हणून कोण काम पाहिजे
निकाली पंच म्हणून अ, यात्रा कमिटी या ठिकाणी राहणार आहे आणि जर का अटीतटीचा सामना झालाच तर आपल्याकडं ब- बारामती तालुका संघटना आहे बैलगाडा संघटना या- याचं काम पाहिजे.
हं. हं. बर त्याचबरोबर दादा अं, खाली सुट्टीच्या ठिकाणी अं, पट्टी आहे का?
पट्टी असणार आहे खाली पट्टी असणार आहे.
बर त्याचबरोबर तिथं कॅमेरा आहे?
कॅमेरा आहे खाली एक कॅमेरा आहे वरती म, निकाली रेषेवरती दोन कॅमेरे आहेत.
मै मैदानाचं लाईव्ह कोणत्या चॅनलच्या मार्फत केलं जाणार आहे?
शर्यत अड्डा ह्या म, लाईव्हच्या मार्फत अ, केलेला आहे. त्यांना इंटरनेट कनेक्शन वगैरे इथं पुरवण्यात आलेलं आहे.
अं, आत्ता सध्या प्रतिसाद कसा भेटतोय नोंदीला?
प्रतिसाद चांगला आहे. चौधरवाडीचं मैदान हे महाराष्ट्रामध्ये परदेशातही हे मैदान फेमस आहे आणि चौधरवाडी मैदानावरती रितसर मैदान होतं हा आमचा इथून मागच्या काळातला ट्रॅक रेकॉर्ड राहिलेला आहे चांगला रिस्पॉन्स म्हणजे आमच्याकडे नऊशे नऊशे हजार गाडी सुद्धा या मैदानावरती जुळलेली आहे आणि त्यांना चांगला रिस्पॉन्स चांगला न्याय आम्ही द्यायचं काम केलेलं आहे.
हं. हं.
त्यामुळे नक्कीच आम्हाला प्रतिसाद चांगला मिळेल आणि मिळतोय.
बरं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल अं, मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भात?
सर्व चालक मालक बैलगाडी शौकीनांना मी विनंती करतो, आवाहन करतो, रितसर मैदान होणारं हे चौधरवाडीचं मैदान आहे. याचं एक नावलौकिक आहे. आपण लवकरात लवकर आपली नोंदणी या ठिकाणी करावी आणि आपल्याला न्याय देण्याचं काम या मैदानावरती केलं जाईल. हे मैदान इथून मागच्या काळातही न्याय देण्यात आलं. इथं कोणीही दावा ठोकून आपलं बक्षीस इथून घेऊन जाऊ शकत नाही, कारण जेव्हा तुम्ही रिझल्ट देता तेव्हाच इथं तुम्हाला बक्षीस मिळतं. ह्या मैदानाचा इथनं मागचा नावलौकिक आहे.
त्यानंतर आपण अं, या मुलाखतीच्या माध्यमातून जे खाद्य विक्रेते स्टॉल लावणार आहेत त्यांना काय आव्हान करताल, कोणत्या बाजूला स्टॉल लावायचे?
खाद्य विक्रेत्यांना या मैदानाच्या पूर्वेकडे स्टॉल लावण्यासाठी आपण जागा दिलेली आहे, कारण त्याच्यामुळं ज्या ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात ते डाव्या बाजूला म, कमी होतात आणि बैलगाडी मालक चालक बैल या ठिकाणी सगळे म, सुरक्षित राहतात. त्यामुळे आपण ती बाजूला एका बाजूला मैदानाची सोय केलेली आहे.
चालतंय धन्यवाद दादा. बरोबर बोलले. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे अ, तालुका अध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक अ, बाळासाहेब मदने उर्फ आबा आबा नमस्ते आबा काय सांगाल कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली तुम्ही आज मैदानाची पाहणी केली?
नमस्ते. एकदम उत्कृष्ट पद्धतीने आयोजकांनी अ, मैदानाची तयारी केलेली आहे.
बरं. अ, हे संपूर्ण मैदान मान्य सर्वोच्च न्यायालय महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
शंभर टक्के पार पडेल.
अ, या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कुणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाईल आणि ड्रायव्हर दहा गटाचा कालावधी राहील.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटा गटाचा आणि ड्रायव्हरवरती काय कारवाई केली जाईल?
त्याला तीन महिने अ, बेंड बेंड केला जाईल.
बर त्याचबरोबर अं,
बॅन केला जाईल हां.
भेंड म्हणलं भेंड म्हणलं.
तर जर सेफ्टीचा ताबा घेतला तालुक्यातला ड्रायव्हर असेल तर त्याला तीन महिने बॅन केला जाईल आणि बाहेरचा ड्रायव्हर असेल त्याला एक महिना बॅन केला जाईल.
बर त्याचबरोबर अं, एका वेळेस किती गट खाली जातील?
दहा गट खाली जाईल.
अं, खाली अं, न- पट्टी आहे तिथं कशी नियमावली असणार आहे आबा?
आता जर अं, म्हणजे जी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची जी नियमावली आहे तीच नियमावली असेल.
आणि ते अ, पा- पायाच्या संदर्भात हवेत होता पाय वगैरे ते का तिथं कसा नियम असणार आहे?
अं, हवेत जरी पाय असला तर ती गाडी बाजूच दिली जाईल.
बाधत दिली जाईल. त्याचनंतर आबा लॉबीटाचा निर्णय कसा असेल?
जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा जो आहे तोच राहील.
मित्रांनो अं, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा अं, निर्णय आहे त्याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक जर गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
बाद केले
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
त्यांचं संगनमत अं, दोघांचं बैलगाडी मालकाचं संगनमत संगनमत नाही झालं तर चिठ्ठी टाक.
आणि अं, जे आपले गट खाली जा खाली जाण्यासाठी टाइम लिमिट आहे त्या टाइम लिमिटमध्ये गाडी नाही आली तर त्यांना काय निय सूचना असतील?
ते गाडी अं, मैदानाच्या बाहेर होणार.
बाहेर न घ्यायची.
बाहेर.
त्याचबरोबर अं, एखाद्या फायनलमधील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा बैला संदर्भामध्ये काही गैरकृत्य केलं, मारहाण केली, ही बाब तुमच्या निदर्शनास आली तर फायनलची जी मानकरी असणारी गाडी आहे तिला रोख रकमेचं बक्षीस दिलं जाईल का, ती निकालास पात्र राहील का?
ते निकालास पात्र राहणार नाही आणि तिला बक्षीस पण दिलं जाणार नाही.
बरं. अं, बारामती तालुक्याचे अध्यक्ष या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
सगळ्यांना माहिती आहे बारामती तालुक्यात अं, चौधरवाडी फाटी म्हणजे एक नंबरची फाटी आहे.
हं. हं.
किंवा इथून मागे इतके आमच्या तालुक्यात मैदान झाले कोणावरही अन्याय केला जात नाही त्यामुळे सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून आयोजकांना सहकार्य करावे.
हं. हं. चालतंय धन्यवाद आबा. बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते सुप्रसिद्ध समालोचक प्रवीण घाटे सर आहेत. नमस्ते सर.
नमस्ते.
काय सांगाल तुम्ही आज मैदानाची पाहणी केली आयोजकांनी तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
अ, बैलगाडी क्षेत्रातील एक पंढरी म्हणून या चौधरवाडी फाटीकडे पाहिलं जातं आणि या मैदानाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर अ, या फाटीचं कौतुक करावं तितकं कमीच आहे कारण इथून पाठीमागं सुद्धा भरपूर अशी मैदानं या मै मैदानावरती झाली. बैलांना पळण्यासाठी सुसज्ज असं हे मैदान आहे आणि त्याचबरोबर अ, नोंदीच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर अ, येणारे सगळे जे बैलगाडी मालक आहेत त्यांनी लवकरात लवकर गाड्यांची नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करायचे. त्याचबरोबर हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमाला अधीन राहून हे मैदान होणार आहे. तर अ, येत्या एकोणीस तारखेला या मैदानावरती तमाम महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांनी चालकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
ठीक आहे ना अजून कोणाला बोलायचे दादा नमस्ते आपलं नाव काय दादा बर काय दादा कशा पद्धतीने मैदानाची तयारी करण्यात आली आहे?
नमस्कार दीपक पवार मैदानाची सर्व प्रकारे तयारी झालेली आहे परमिशन सुद्धा एक दोन दिवसामध्ये आपल्याला मिळून जाईल म्हणजे संध्याकाळपर्यंत परमिशन मिळून जाईल आपल्याला.
हं. काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालकांना आणि मालकांना आव्हान करतो की ते आपण लवकरात लवकर आपली नोंद करून घ्या.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्कार.